आधी माझा मुलगा उशिरानं घरी येत होता. आता अटल सेतूमुळे माझा मुलगा लवकर घरी येतो. आता माझी चिंता मिटली.
आधी आमचा माल वेळेवर पोचायचा नाही, पण अटल सेतूमुळे आमचा मालही वेळेवर पोचतो आणि आमचा बॉस सुद्धा खुश होतो.
Maharashtra जे देशात पायाभूत, सांस्कृतिक, राजकीय आणि सामाजिक जडणघडणीत सतत अग्रेसर असलेले राज्य. देशाची आर्थिक राजधानी असलेली मुंबई याच राज्यात आहे. समृद्ध सांस्कृतिक वारसा आणि गजबजलेल्या आर्थिक केंद्राची भूमी असलेलं Maharashtra आता कनेक्टिव्हिटीच्या एका नव्या युगाचा साक्षीदार होत आहे. रस्ते जे राज्याच्या विकासाच्या रक्तवाहिन्या आहेत. Maharashtra तील रस्त्यांमुळे अनेक क्षेत्र एकमेकांना जोडल्या जात आहे. त्यामुळे Maharashtra च्या भाग्याच्या नव्या रेषा खुल्या होत आहेत.
तसं माझं ऑफिस दादरलाच आहे. आधी मला दोन तास लागायचे, पण आता अटल सेतूमुळे मी अर्ध्या तासातच पोचतो. माझा वेळही वाचतो आणि माझं कामही होतं.
राज्यात दोन हजार चौदा पासून अनेक राष्ट्रीय महामार्गाचे जाळे विणले जात आहे. अनेक मोठे प्रकल्प पूर्णत्वास आले आहेत. असाच एक महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे अटल सेतू. अभियांत्रिकीचा चमत्कार असलेला अटल सेतू हा भारतातील सर्वात मोठा समुद्री पूल आहे. एकूण बावीस किलोमीटरचा हा मार्ग असून त्यातील सोळा पूर्णांक पाच किलोमीटर रस्ता समुद्रातून आहे. तब्बल अठरा हजार कोटी रुपये खर्चून बनवण्यात आलेला हा प्रकल्प मुंबईसह नवी मुंबई, रायगड आणि इतर शहरांमधील अंतर केवळ वीस मिनिटांवर आणणार आहे. अटल सेतू महामार्गाची रचना ताशी शंभर किलोमीटर वेगमर्यादेनुसार करण्यात आली आहे. पूर्वी महामार्गावरून ताशी ऐंशी किलोमीटर वेगमर्यादा होती. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक पुलामुळे प्रस्तावित नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, जे एन पी टी बंदर, मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि मुंबई गोवा हायवेशी वेगवान दळणवळण शक्य होईल. तसेच मुंबई नवी आणि मुंबईवरून पनवेल, अलिबाग, पुणे आणि गोव्याला जाणाऱ्या प्रवाशांचा प्रवास या मार्गामुळे सोपा होणार आहे. इंधनाची बचत होऊन वाहतूक कोंडी कमी होईल आणि नवीन गुंतवणूक होऊन रोजगार वाढवण्यास मदत होईल. तब्बल दोन तासांचा वेळ वाचणार असून त्यामुळे Maharashtra च्या विकासासाठी हा पूल मैलाचा दगड ठरणार आहे.
ॲक्च्युली आधी आहे ना ट्रॅफिकमुळे मला लेट व्हायचा, पण अटल सेतू बांधल्यानंतर आहे ना मी वेळेच्या आधीच पोचते.
तर जसं तुम्हाला माहिती आहे, आपण हर विकेंडला सगळ्या मित्रासोबत ट्रिपला जातो. सो आमचा ट्रिप अलिबागला असतं आणि आता अटल सेतूमुळे आम्हाला डिस्टन्ससुद्धा कमी पडतो. सो ते ट्रिपमध्ये आम्हाला तो वेळ आम्हाला एन्जॉय करता येतो. सो अटल सेतू thanks.
त्याचबरोबर मुंबई शहराच्या वैभवात भर घालणारा रस्ता म्हणजे सागरी मार्ग असलेला कोस्टल रोड. मरीन ड्राईव्ह ते वांद्रे वरळी सी लिंक दरम्यानच्या कोस्टल रोड प्रकल्पामुळे मुंबईकरांना या सागरी मार्गाचा मोठा फायदा होणार आहे. मुंबईचा कोस्टल रोड प्रकल्प हा दोन भागात विभागला गेला आहे. दक्षिण भाग आणि उत्तर भाग असे दोन भाग आहे. मुंबई ते कांदिवली एकोणतीस किलोमीटर लांबीचा हा कोस्टल रोड आहे, तर दक्षिण कोस्टल रोड हा दहा पूर्णांक अठ्ठावन्न किलोमीटर लांबीचा असून प्रकल्पाचे सत्तर टक्के काम पूर्ण झालं आहे. एकूण बारा हजार सातशे एकवीस कोटी रुपये इतका खर्च असलेल्या या प्रकल्पात पंधरा पूर्णांक सहासष्ट किलोमीटरचे तीन इंटरचेंज आणि दोन पूर्णांक शून्य सात किलोमीटरचे एकूण दोन बोगद्यांचा समावेश आहे. नयनरम्य किनारपट्टीला वळसा घालणारा हा कोस्टल रोड फेस वन राज्याच्या वाहतूक नेटवर्कमध्ये मोठा बदल घडवणार असून मुंबईकरांसाठी वरदान ठरणार आहे.
मी कांदिवलीत राहतो आणि आम्हा कांदिवलीकरांना खूप फायदा होणार आहे कोस्टल रोड बनण्यामुळे. जिथे मला दीड तास लागायचे पोचायला, आता मी तिथे चाळीस मिनिटात पोचू शकेन.
राज्यात ग्रामीण भागात देखील रस्त्याचे जाळे मोठ्या प्रमाणात विस्तारत आहे. अनेक जिल्ह्यांमधून राष्ट्रीय महामार्ग जात असल्याने त्या भागातील आर्थिक संपन्नता वाढवण्यास मदत होणार आहे. राज्यातील सोलापूर तुळजापूर धाराशिव हा अठ्ठावन्न किलोमीटर लांबीचा महामार्ग पश्चिम Maharashtra आणि मराठवाड्याचे भाग्य बदलणार आहे. सोलापूर येडशी दरम्यानच्या या अठ्ठ्याण्णव पूर्णांक सातशे सतरा किलोमीटर लांबीच्या चौपदरीकरणाच्या कामासाठी तब्बल नऊशे बहात्तर पूर्णांक पन्नास कोटी रुपये खर्च करण्यात आले आहे. यामुळे Maharashtra तल्या महत्त्वाच्या असणाऱ्या मराठवाडा या विभागाशी सोलापूर शहराचे दळणवळण वाढवण्यासाठी मदत होणार आहे. या चौपदरी रस्त्यावर दोन मोठे तर सतरा छोटे पूल आहेत. तसेच वाहनांसाठी चार तर पादचाऱ्यांसाठी दहा अंडरपास तयार करण्यात आले आहे. तुळजापूर जवळील तीन पूर्णांक चार किलोमीटरचा बायपासमुळे सोलापूर शहरातली वाहतूक कोंडी कमी होण्यासाठी मदत होणार आहे. पंतप्रधानांनी दोन हजार चौदा मध्ये या प्रकल्पाचे भूमिपूजन केले होते.
देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने सर्व क्षेत्रात प्रगती केली आहे. Maharashtra राज्यात देखील रस्त्यांच्या बाबतीत मोठ्या प्रमाणावर बदल घडून आला आहे. प्रत्येक जिल्ह्यात रस्त्याचे जाळे विणले गेले आहे. त्या माध्यमातून दळणवळणाची साधने उपलब्ध होऊन अनेक ठिकाणी उद्योग स्थापन होत आहेत आणि रोजगार देखील प्राप्त होत आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते अनेक मोठ्या प्रकल्पांचे केवळ भूमिपूजनच नव्हे तर ठरलेल्या कालमर्यादेत ते पूर्णत्वास देखील आले आहे. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान श्री Narendra Modi यांच्या स्वप्नातील विकसित भारत घडवण्यासाठी एन डी ए सरकार कटिबद्ध आहे. ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा, राहणीमान, शेतमालाला भाव, तरुणांच्या हाताला रोजगार, उच्च दर्जाची आरोग्य सेवा आणि दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी मोदी सरकार सातत्याने प्रयत्न करत आहे. रस्त्याच्या माध्यमातून देखील विकास साधण्याचे काम मोदी सरकार करत आहे. Maharashtra सारख्या प्रगत राज्यात रस्त्यांच्या माध्यमातून दळणवळणाची साधनं अधिक मजबूत होत असल्याने Maharashtra च्या विकासाचा ग्राफ आणखीन वाढेल यात तिळमात्र शंका नाही.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.